अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तारक मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत. स्वामींचा एक प्रभावी असा मंत्र तो म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र ह्या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतात. स्वामींनी आपल्याला हे एक अनमोल भेट दिली आहे. तारक मंत्र देऊन तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही किंवा आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. शेवटी ही एक स्वामींची अगम्य शक्ती आहे. हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात एक मानसिक बळ येते. आणि हो, हा जर मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला तर खूपच बळ, शक्ती अंगात संचारते. हा सर्वच स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त स्वामींच्या वचनांवर, स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहजच मिळवाल. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र म्हणा किंवा नातेवाईक म्हणतील, असे तू काय करतो रे की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होते आहे. तेव्हा मनातल्या मनात स्वतःलाच बोला की माझ्या मागे माझे गुरु आहेत आणि ते गुरु म्हणजे माझे श्री स्वामी समर्थ माऊली आहेत. या जगाचा जो मालक आहे तो माझ्या पाठीमागे आहे, त्याचा हात माझ्या डोक्यावर आहे. या जगात झाडांची पाने सुद्धा जो हलवतो, सर्वांचे रक्षण करतो, असे स्वामी महाराज माझ्या मागे आहे, होते आणि राहणार. सर्वजणांनी हा तारक मंत्र म्हणायला पाहिजे आणि त्याची सुरुवात जर केली नसेल तर आजपासूनच करायला हवी. हा मंत्र म्हणत असताना एका वाटीत पाणी घ्यावे, अगरबत्ती लावून त्याची राख त्या वाटीत पडेल अशी अगरबत्ती लावावी आणि हा मंत्र झाल्यानंतर घरातल्या सर्वांनी ते तीर्थ म्हणून घ्यावे आणि बघा, अनुभव स्वतःच अनुभवून बघा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात आणले पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत. ते म्हणतात ना, भगवंताला माझ्या आपल्या स्वामींना बघायला तशी दृष्टी असावी लागते. तर अशा प्रकारे आपण तारक मंत्राचे अभिमंत्रित पाणी तीर्थ करून घरातली सगळ्यांना देऊ शकतो. घरात कुणी आजाराने त्रस्त असेल, कुठल्या बिमारीने त्रस्त असेल किंवा कुठल्या मोठ्या आपण एखाद्या संकटात असो, तर हे जेव्हा आपण अभिमंत्रित तारक मंत्राचे जेव्हा तीर्थ करतो तर यामुळे आपल्याला घरात नक्कीच त्याचा आराम मिळतो. जेव्हा आपण तारक मंत्र म्हणायला सुरुवात करतो भक्तांनो, त्यामध्ये तुम्हाला एका कडव्यामध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी जेव्हा तुम्ही ते असे ऐकता, जेव्हा तुम्ही असे म्हणता, तर तेव्हा मनाला धीर मिळते आणि आपल्याला असं वाट वाटायला लागते की खरंच आपल्या मागे स्वामी माऊली आहेत, आपल्या सोबत स्वामी माऊली आहे, त्यांचा हात आपल्या डोक्यावर आहे आणि कितीही मोठे संकट असेल तरी हे स्वामी माऊली प्रत्यक्षात म्हणत आहे की कितीही काही संकट असेल तर तुझ्यासाठी जरी अशक्य असेल तरी मी ते शक्य करून दाखवेल, असे आपल्याला हिंमत मिळते. म्हणून जर तुम्ही सुद्धा या तारक मंत्राला सुरुवात नसेल केली तर नक्की तारक मंत्र म्हणा. तुम्हाला त्या तारक मंत्राचा खूप मोठा आराम मिळेल आणि घरामध्ये प्रसन्नता, शांती या गोष्टी अनुभवायला मिळेल. मुले चिडचिड करत असेल, घरामध्ये मुलांना अपयश येत असेल, यामधून सुद्धा तुम्हाला नक्कीच मार्ग मिळतील. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.